नमस्कार ताईंनो, परत एकदा मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर संडेचा दिवस आहे आणि सगळे घरी असल्यामुळे ना रोजच्या कामापेक्षा एक्स्ट्रा थोडासा वेळ आपला जास्ती जात असतो आजच्या दिवशी, कारण की घरी सगळेजण असतात. मुलं क- जसं काही रोज शाळेत जातात ना, तर रोज आपलं रुटीन ठरलेलं असतं आणि वेळच्या वेळेवर सगळे घराच्या बाहेर पडतात आणि वेळेच्या आत आपले कामं पूर्ण होतात. पण संडेच्या दिवशी मात्र तसं काहीही नसतं. आणि ऊन तुम्ही बघू शकता, आता उन्हाळा जवळ येत आहे, तशी तशी ऊन पण वाढत आहे. आणि मस्त असा किचन क्लिनिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला कालच शेअर केलेला होता. आता ठरवलेलं आहे की काही पण रोज शूट करायचं आणि तुमच्यापर्यंत पोचवायचं. आता माहीत नाही रोज शूट होईल तर ठीक आहे, पण रोज तर व्हिडिओ गेलाच पाहिजे म्हणा. पण आता माझ्याशी कधी कधी होतं, कधी नाही होत. आता दोन दोन मुलं घरी असतात, त्यांचंही बघावं लागते. आपण गृहिणी आहोत आणि गृहिणी म्हटलं की किती सगळ्या जबाबदाऱ्या असतात, तर त्याच्यातूनही सगळं व्हिडिओ शूट करायचं, तुमच्यापर्यंत पोचवायचं आणि त्याच्यात एडिटिंगला पण दोन दोन अडीच अडीच तीन तीन तास जातात. मग त्याच्यासाठी खूप वेळ लागतो म्हणा, कारण की असं वाटतं ना जेव्हा एडिटिंगची वेळ येते ना, म्हणजे व्हिडिओ शूट करून एडिटिंगची वेळ येते ना, तर तेव्हा असं वाटते की दिवस कसा जातो आणि कसा संपतो काहीच कळत नाही. तर बघू शकता माझ्या लहान मुलाची आज डिमांड होती, आज संडे असल्यामुळे नाही का तो म्हणत होता की मम्मी पोहे बनवून दे. तर त्याच्या अगोदर पहिले मी सगळे घरचे काम आवरून घेतलेले आहे, झाडून पुसून कपडे लत्ते. आज भरपूर कपडे होते, तसं तर मी मुलांचे शाळेचे कपडे वगैरे सॅटर्डेलाच धुवून टाकते. त्यांचे ना हप्त्याभराचे दोन युनिफॉर्म्स आहेत, तर त्याच्यातला एक युनिफॉर्म मी सॅटर्डेलाच धुते आणि मग दुसरा मग संडेला धुवत असते. तर नाही रविवारी धुणं झालं तर मग सोमवारी मंगळवारी धुत असते, कारण की तो ड्रेस एक त्यांना बुधवारी लागत असतो. चला मग इथं मस्त असे पोहे तयार केले. आणि आज ना रविवार असल्यामुळे ना परत आज चतुर्थी पण आहे, त्यामुळे माझा उपास होता. फक्त या लोकांसाठी सगळं करायचं होतं, मग त्याच्यात आपल्यासाठी आपण त्यांच्या थोडी पोटमारा करू शकतो. प्रत्येक संडेला माझ्याकडे नाश्ता होत असते, असा रोज नाश्ता करायला काही वेळ राहत नाही. कधी कधी सकाळी मी नाश्ताही करते, स्वयंपाक करते, पण सकाळी उठल्या उठल्या पहिले स्वयंपाकच करावं लागतं. मुलं बाहेर जातात, तीन चार वाजेपर्यंत बाहेर राहतात, मग त्यांना टिफिन दिला की भाजी पोळीचा की बरं पडते, आपल्या मनालाही शांती वाटते. नुसता नाश्ता दिला तसं वाटते अरे नाश्त्यावरच मुलं आज राहतील का, परत हे पण जातात संध्याकाळी पाचला येतात, तर त्यामुळे ना मला स्वयंपाकच परवडतो मला करायला. चला मग आज संडेचा दिवस आहे, परत ना चतुर्थी आहे, तर चतुर्थीसाठी मस्त असे सगळे देवाचे भांडे मी स्वच्छ करून घेतलेले आहेत. आणि देवाचं सगळं देवघर क्लिनिंग मी अगोदरच करून घेतलेलं होतं दोन तीन दिवसा अगोदर, त्यामुळे देवघर क्लिनिंगचं काही तेवढं हे नाही आहे. आज फक्त मस्त असे देवाचे भांडे घासायचे आणि देवपूजा करायची. तर चतुर्थीची पूजा मी कशी करते तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तसं तर मी बरेचदा माझ्या एक दोन व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे की मी चतुर्थीची सकाळची आणि संध्याकाळची पूजा कशी करते, पण मी जास्त काही मोठ्या ह्याच्यात नाही तुम्हाला शेअर करणार, थोडक्यात थोडक्यातच शेअर करेन. जर तुम्हाला माझ्या चतुर्थीचा परफेक्ट असा व्हिडिओ पाहिजे असेल तर माझ्या जुन्या याच्यामध्ये मी शेअर केलेले आहेत. जुने व्हिडिओमध्ये ना पूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी कसा स्वयंपाक करते, कसं मी पूजा करते, काय नैवेद्य दाखवते, सगळं सगळं मी शेअर केलेलं आहे. तर चला मग मस्त अशी आता सगळं तर होऊन गेलेलं होतं म्हणा, आणि पायऱ्या पण मस्त अशा धुवून काढलेल्या होत्या. तर उन्हाळा म्हटलं की इतका धूळ येतो ना की दोन तीन दिवसाआडच पायऱ्या धुवावं लागत, नाहीतर मग मी मस्त हप्त्यातून दोन वेळा पायऱ्या धुवायची. दारामध्ये छान अशी रांगोळी काढून झालेली आहे, दोन पाय पावलं काढलेत आणि वेल, अशी माझी रोज नित्यनियमाने तेवढी रांगोळी असते, पण कधी कधी चुकते म्हणा, कधी कधी राहूनही जाते टाकायची, पण टाकण्याचा प्रयत्न हा माझा असतो. त्याच्यानंतर परत किचनमध्ये आली आणि आता अन्नपूर्णेची पूजा करणार आहे. तशी तर आपल्या देवघरात अन्नपूर्णा तर आहेच म्हणा, तिथं तर आपली रोजचीच पूजा होते. पण ज्या किचनमध्ये गृहिणी काम करत असते, प्रत्येक गृहिणीच्या हातामध्ये अन्नपूर्णा असते. जर अन्नपूर्णेची कृपा ज्या गृहिणीवर असेल ना, तिच्या हातचा स्वयंपाक खरंच खूप टेस्टी होतो. ती काहीही नाही टाकेल, काही जास्त मसाले नाही, काही नाही टाकेल, पण तरीही तिचा हातचा स्वयंपाक खूप टेस्टी होतो. अशा भरपूर लेडीज आहेत त्यांच्या हातामध्ये अन्नपूर्णा असते. तर प्रत्येकांच्याच हातात असते म्हणा, मी असं नाही म्हणत, पण स्पेशली ना कधी कधी तुम्ही बघा कोणाकोणाच्या हातच्या भाज्या खूप टेस्टी होतात, त्यांच्या हातचे सगळे पदार्थ टेस्टी होतात. तर असो, चला मग आता आलेली आहे देवपूजा, मस्त अशी उरकून घेणार आहे. आता देवपूजा एकदम डीपमध्ये नाही दाखवणार आहे. तर चतुर्थीच्या दिवशी मी काय करत असते माहीत आहे का? प्रत्येक चतुर्थीलाच करते, आजचा चतुर्थी आहे म्हणून नाही. तर इथे मी प्लेट राहते ना, त्या प्लेटमध्ये तांब्याची प्लेट आहे म्हणा, ती छोटूशी प्लेट आहे तांब्याची, त्याच्यावर गणपती बाप्पा रोज असतात. पण आज मी स्पेशली चतुर्थीच्या दिवशी त्यामध्ये तांदूळ टाकते, तांदळावर हळदी कुंकू टाकलेला आहे आणि गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेणार आहे. फक्त पाण्याने अभिषेक करणार आहे. पहिले मी धुवून घेतलं, मग एका प्लेटमध्ये ठेवील. आणि अभिषेक करताना माहिती आहे का मी काय म्हणत असते, जे आपल्याकडे अथर्वशीर्ष असते ना, ते अथर्वशीर्ष म्हणता म्हणता अभिषेक करत असते. आणि अथर्वशीर्षचा अभिषेक केल्यानंतर जे काही तीर्थ असते, जल असते, तर ते मग मी मुलांना प्यायला देत असते, मुलांना देते, मी पेते, यांना देते. तर सोबत तुम्हाला नाही अथर्वशीर्ष म्हणायचं असलं तर तुम्ही तुम्ही ना गणपती बाप्पाचा मंत्र असतो, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सुसर्वदा, हे मंत्र म्हणता म्हणता सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. तुम्हाला माहीत आहे गणपती बाप्पा हे बुद्धीचे दाता आहेत आणि गणपती बाप्पाची केलेली सेवा ही कधीही खाली जात नाही. हा माझा चांगला अनुभव आहे. परत ना तुम्हाला पाटावर एक रांगोळी दिसत असेल तर ती रांगोळीच्या छापामध्ये माहिती आहे काय आहे, श्रीयंत्र, जे सरस्वती मातेचं श्रीयंत्र आहे ना, ते यंत्र आहे. तर ते यंत्र मला एकदा एका भीसीमध्ये गिफ्ट म्हणून मिळालेलं होतं. गिफ्ट म्हणजे सांत्वना पुरस्कार म्हणून सगळ्यांनाच त्यांनी दिलेलं होतं दिवाळीच्या वेळेला. तर मी रोज ते श्रीयंत्र काढत असते आणि त्या श्रीयंत्रांचं मुलांना दर्शन घ्यायला लावते आणि मी पण दर्शन दर्शन घेते. एक दोन दोन दिवस तर छान आरामात राहतं श्रीयंत्र आणि तो रांगोळी मी फेकून वगैरे नाही देत, ते ती रांगोळी मी निर्माल्याच्या ह्याच्यात टाकत असते, इकडे तिकडे कुठेही फेकत नाही, कारण की श्रीयंत्राची ती रांगोळी आहे ना म्हणून. आणि सरस्वती यंत्र तर प्रत्येकाकडे असलंच पाहिजे, जर तुमच्याकडे नसेल तरी आपण विकत आणून पण लावू शकतो. तर तुम्हाला माझ्या देवघराच्या बाजूला पण सरस्वतीची फोटो दिसत असेल, तर मी मुलांना कायम दर्शन करायला लावते. मा सरस्वती पण बुद्धीची दाता आहे. आपण आपल्या मुलांसाठी आपण नाही करू तर कोण करणार आहे, आपल्यालाच त्यांच्यासाठी लक्ष द्यावं लागते. तर इथे मी तांदळावर गणपती बाप्पा ठेवलेले आहेत, त्यांना हळद कुंकू चंदन सगळं लावून घेतलं, तांदूळ वाहून घेतले आणि कापसाचं वस्त्र तयार केलेलं आहे ते घातलेलं आहे. आणि जनेऊ पण आपण घालू शकतो. आणि घरीच दुर्वा होता, जेवढा दुर्वा मी तोडून आणला तेवढाच वाहिलेला आहे. आणि आज ना पूजेमध्ये फुलंसुद्धा नव्हते, रोज माझ्याकडे मस्त असे बरगस्त फुलं असतात, पण ना फुलं बोलवायचं मी विसरून गेली होती. आणि आता इकडे तिकडे कोणाच्या आपण इकडून तिकडून मी कोणाच्याच घरून फुलं वगैरे आणत नाही, झाडाचे वगैरे, कधी कोणाला आवडते कधी नाही आवडत, मग असलं तरी ठीक आहे, नसलं तरी ठीक आहे.
आणि ज्या दिवशी आपल्याला उपवास वगैरे असतो, वर व्रत वैकल्य असतं आपलं, तर तेव्हा थोडासा पूजेला वेळ जास्ती लागतो आणि मला तर जास्तीच लागतो. हो का बनव बेटा?
वरण भात.
वरण भात. माझ्या बेटा मत सुंदर आहे, त्याला वरण भातच पाहिजे हो ना. कुकर लावून देऊ का?
हाँ, आप कर रही ना, दो मिनट
अहो टीव्ही बघायला.
चला मस्त अशी पूजा झाली, भरपूर वेळ झाला. जल पिलं का नाही, तीर्थ पिलं का नाही गणपती बाप्पाचं? आणि खरंच तुम्ही गणपतीचा अभिषेक नक्की करा. अभिषेक करून ते मुलांना तीर्थ दिलं ना तर खूप छान छान राहते मुलांसाठी, अभ्यासामध्ये त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ वगैरे होते म्हणून.
नहीं होगा बता देना.
सगळे घरचे कामं झाले, वरती भरपूर सारे कपडे मी तिन्ही दोरी भरलेले आहेत आज कपड्यांनी आणि सगळे कपडे हातानेच धुतले आहे बरं का. आज मी कपडे एक बाल्टी मी धुतले आणि त्याच्यानंतर यांनी आंघोळ केली तर त्यांनी पण आपले टी शर्ट वगैरे कधी धुवत नाही बरं, पण आज त्यांच्या मनात आलं तर त्यांनी टी शर्ट्स वगैरे त्यांचा पॅन्ट वगैरे धुतला होता. तर असे करून करून भरपूर कपडे होते, ते सगळे मी वरती वाळू टाकून आलेली आहे. आणि जास्तीत जास्त कपडे ना मी हातानेच धुण्याचा प्रयत्न माझा असतो. घरी मशीन वगैरे आहे म्हणा, पण हप्त्यातून दोन किंवा तीन वेळा मी लावते, नाही तर मग कधी कधी चार वेळाही लावते. पण ना सगळे मुलांचे शाळेचे कपडे वगैरे असं वाटते की जेवढ्या वेळात एक दीड तास मशीन घेते, असं वाटते की मग अर्ध्या तासात तर आपण हाताने धुवून मोकळं होऊन जातो. पण ना मशीनचाही भरपूर फायदा आहे. आपले घरचे बेडशीट, सोफ्याचे कवर, सगळ्या गोष्टी ना छान तिथून स्वच्छ होऊन निघतात. त्याच्यानंतर मुली बघू शकता इथे त्यांनी गुपचूप वगैरे विकत आणलेले आहेत, जे पाणीपुरी असतात ना विकतचे ते. तर त्यांची आता मुलांची इच्छा आहे, छोटे छोटे आपली छोटी छोटी पार्टी करत असतात. ती म्हणत होती की जे पाणीपुरी विकत आणलेली आहे ना ती ती ओव्हनमध्ये ती फुलवणार होती, ते पण बिना तेल काहीच वापरलेलं नाही, तरी पण मस्त अशी पाणीपुरी फुललेली आहे. तर त्यांनी विकत आणले होते ते थोडेफार फुलले म्हणा. त्याच्यानंतर घरी होते तर घरचे तर घरच्या पाणीपुरी बघू शकता मस्त अशा फुललेल्या आहेत, कोणते एक बूंद त्याच्यामध्ये तेल लागलेलं नाही आहे, तरी पण मस्त अशा फुललेल्या आहेत. तर मी म्हटलं होतं नाही तर तळून पण दिलं असतं, पण ना मुलांना बघायचं होतं की कसे फुलतात की नाही बा म्हणून. खरंच खूप छान असे मस्त फुललेले आहे, त्यामध्ये कोणतंही तेल नाही, ऑइल फ्री आहेत आणि खूप हेल्दी आहे. अशा वस्तू खरंच छानही वाटतात, हेल्दी पण असतात. आणि ओव्हनचा खूप उपयोग आहे बरं का. तुम्ही पापड पण ओव्हनमध्ये टाकले ना तर छान असे भाजून निघतात. आपल्याला गॅसचे तर तरी हानिकारक राहते, पण ओव्हनचं काहीही हानिकारक नाही आहे. तर त्याच्यानंतर मस्त अशा घरी साई जमा केली होती तर त्याच्या फुलवाती बनवून घेतला, दुपारी वेळ होता तर. आणि एवढ्या सगळ्या फुलवाती मला आरामात महिनाभर पुरतात. तर घरी पण लावते, मंदिरात पण लावते, मंदिरात जाते तर तर आरामात मला एक महिना फुलतात. आणि थोडंसं मग काढून ठेवलेलं आहे तूप की हे म्हणत होते की घरचं कसं टेस्ट वाटते बा म्हणून. आणि पंधरा पाऊण महिन्याचं मी जमा करतेच आहे आणि मग फुलवाती बनवत असते. तर आज देवाला नैवेद्य म्हटलं काय बनवावं, कधी मी मोदक पण बनवत असते, पण आज मोदक नाही बनवले. पहिले मी हलवा तयार केला ना, हलव्याचेच मोदक तयार केले. आणि संध्याकाळची ही संकष्ट चतुर्थीची जी पोथी आहे ना ती पोथी मी वाचत असते. त्यामध्ये ना तीन अध्याय आहे आणि गणपती बाप्पाचे एकवीस नावं आहेत.
परत ना श्रीफल मी प्रत्येक चतुर्थीला श्रीफल ठेवत असते आणि मग तो नारळ फोडत असते. आणि चतुर्थीला ना मोदक शिवाय तर चतुर्थी कोणतीच पावन नाही आहे. मी छान असं प्रॉपर मोदक वगैरे बनवते म्हणा, पण आज वेळेवर हलवा वगैरेच बनवला, अकरा मोदक तयार केले आणि एका वाटीमध्ये हलव्याचा प्रसाद ठेवून दिला. आणि सोबत ना मी चंदन आणि चंद्र काढत असते आणि चंद्राची पूजा मी तिथेच करते. हळ चंदन आणि चंद्र काढते, त्यामध्ये हळद कुंकू सगळं वाहून अक्षिदा वगैरे घालून त्याची पूजा करत असते. त्याच्यानंतर वरती जाते आणि वरतीसुद्धा चंद्राची मी छान अशी पूजा करते, पाणी वगैरेचं अर्घ्य वगैरे देऊन. तर अशा प्रकारे मी चतुर्थीची माझी पूजा असते. त्याच्यानंतर मग आता संध्याकाळी आज स्वयंपाकाला सुट्टी होती, तर आम्हाला बर्थडेला बाहेर जायचं होतं. तर चला मग मी इथेच व्हिडिओ सेंड करते, भेटते तुम्हाला नंतर.